दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीरपणे माफी मागावी लागलेली आहे. आता माफी मागून हा प्रश्न सुटणार आहे का, किंवा केंद्र सरकारचं संरक्षण खातं ज्याच्या अंतर्गत नौदल सेना आहे ती सेना आणि राज्य सरकार यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे, समन्वयाचा अभाव असल्याचे जे काही आरोप झालेले आहेत त्याचं काय हा प्रश्न आहे. शिल्पकार ज्यांनी हा पुतळा बनवला छत्रपती शिवरायांचा, तो फरार आहे. त्याच्यावर राज्य शासनाने गुन्हा दाखल केलेला आहे. राज्य शासनाचा जो कला संचालन विभाग आहे त्या संचालकांनी आपलं काम करून टाकलेलं आहे की त्यांनी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की आम्ही जी परवानगी दिली होती ती वेगळी होती, प्रत्यक्ष पुतळा मात्र वेगळा बनवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता चुकीला माफी नाही असं विरोधक म्हणत आहेत. म्हणून त्यांनी ठरवलं की आता जोडे मारल्याशिवाय थांबायचं नाही. आता परवा आपण याच चॅनलवर चर्चा करत असताना एक मुद्दा मांडला होता, तो म्हणजे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच माफी मागावी लागणार आहे. म्हणजे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जी काही भारी हौस जी आहे की प्रत्येक गोष्ट जी अस्मितेची आहे, स्वाभिमानाची आहे, राष्ट्राच्या प्रतीकाची आहे, त्याचं उद्घाटन फक्त आणि फक्त माझ्या हस्ते झालं पाहिजे असा त्यांचा आग्रह. मग राम मंदिर असो, संसद असो, कुठलंही काम असो, मग आता छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं त्यांना उद्घाटन करायचं होतं राजकोटच्या किल्ल्यावर, आणि त्यामुळं घाईघाईत सगळं हे नौदल सेनेने जे काम उरकून टाकलं आणि मग तो पुतळा कोसळला. त्याचं कारण ती घाई घिसटघाई हेच होतं. तर आपण त्या दृष्टीने चर्चा करणार आहोत अतिशय थोडक्यामध्ये. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर dranilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, एक तटस्थ पत्रकारिता म्हणून. हे बघा, विरोधकांच्या हातात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे एक मोठं हत्यार होतं ते मनोज जरांगे पाटील यांचं. आता सगळ्या मराठा आंदोलकांमध्ये फूट पडली आणि मग सगळे मराठा आंदोलक काय आलं, विरोधकांवर तुटून पडले, महाविकास आघाडीच्या नेत्यांवर. त्यांना स्टेजवर जाऊन विचारायला लागले. काय विचारायला लागले की तुम्ही ओबीसी मधून आरक्षण देणार आहात का, असं विचारायला लागले. त्यामुळे कोंडी झाली. आता जात गणनेची मागणी करून भागणार नाही आपलं, आपल्याला काहीतरी बोलावं लागणार आहे अशी महाविकास आघाडीतल्या नेत्यांची पंचायत झाली. मग हे सगळं चालू असताना बदलापूरची घटना घडली. त्या बदलापूरच्या घटनेचा सगळीकडून तीव्र निषेध झाला. मग कसे गुन्हे वाढलेले आहेत महिलांवरच्या अत्याचारांच्या वगैरे ते सांगण्यात आलं. मग उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये नेमके किती गुन्हे झालेले आहेत कोरोना काळामध्ये वगैरे त्याची आकडेवारी समोर आणण्यात आली. ते प्रकरण म्हणजे तिकडे बंद न्यायालयाने नाकारला विरोधकांना. आणि मग आता हे राजकोटवरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि विरोधकांना ते मोठं हत्यार आता मिळालेलं आहे. आता ते हत्यार असं आहे की त्याबद्दल विरोधकांच्या मनामध्ये जेवढा त्वेष आहे तेवढाच त्वेष महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये देखील आहे, हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्यामुळे सरकारला हे प्रकरण, दुर्घटना प्रकरण एकूणच भारी पडणार आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये तू तू मय मय अंतर्गत ही सुरू झालेली आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भले वेगवेगळ्या समित्या नेमल्या आणि तसं काम वाटून दिलं, परंतु ज्या बातम्या गेल्या चार पाच दिवसांमध्ये बाहेर पडलेल्या आहेत त्याचा खुलासा करणं मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा अजितदादा पवार असो यांना अजून शक्य झालेलं नाही. मग आता करायचं काय? आपले आपलेच दात आणि आपलेच ओठ. आता नवदल सेनेने सांगितल्यानंतर राज्य सरकारने काय केलंय, घाई गडबडीमध्ये कल्याणचा ठाणे जिल्ह्यातला एक अनुभव नसलेला शिल्पकार जयदीप आपटे याला ते काम दिलं. त्याने सहा फुटाचा तो क्ले मॉडेल तयार केलं, कला संचालनाची परवानगी घेतली आणि प्रत्यक्षात उभा केला तो पुतळा. किती फुटी पुतळा उभा केला तो? अठ्ठावीस फुटी पुतळा उभा केला. एकूण ती चौथऱ्यासह उंची अजून मोठी आहे, तो उभा केला. आणि मग त्यासाठी त्याने जे काही मटेरियल वापरलं ते काही ब्रॉन्झ वापरलं नाही, त्यांनी सरळ स्टील वापर. आणि मग त्यांनी पुतळा तो दोन तीन महिन्यामध्ये तयार केला. तो तयार करत असताना त्यांनी काय केलं, तुकडे जोडलेत अक्षरशः. हे तुकडे कशावर काढले त्यांनी? थ्री डी प्रिंटिंग करून काढलेले. आणि मग ते तुकडे जो जोडल्यानंतर तो पुतळा जसाचे तसा त्या राजकोट किल्ल्यावर नेणं हे अवघड होतं, म्हणून या पठ्ठ्याने हे तुकडे तिकडे नेले आणि तिथे जागेवर ते जोडले, नटबोल्ट आवळले आणि त्या हलक्याशा वाऱ्याने ते पडून गेलं. आणि मग त्या हलका वारा नव्हता तो, पंचेचाळीस किलोमीटर ताशी त्याचा वेग होता, ते खारं वारं होतं, म्हणून तो पुतळा पडला असं मुख्यमंत्र्यांनी सांगून पाहिलं, परंतु उपयोग झाला नाही. मग आता हा शिल्पकार निवडीचं काम कोणी केलं तर ते खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं असा आरोप शिवसेना गोटातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे गोटातून करण्यात आला. त्याच्यावर नेमकं काय बोलावं? सुप्रिया सुळे यांनी देखील तोच मुद्दा मांडला, याच्यावर काय बोलावं? असे सगळे प्रश्नावर प्रश्न निर्माण झाले.
दुसरीकडे इंडियन एक्सप्रेस या नामांकित दैनिकामध्ये हेलिपॅडमध्ये तीन हेलिपॅड तिथं जे उभारण्यात आले होते कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये देखील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, हे उदाहरणासह त्यांनी सांगितलेलं आहे. तशी बातमी आज दिलेली आहे. म्हणजे चाललेलं काय की मग विरोधक जे आरोप करत आहेत, संजय राऊत जे आरोप करत आहेत की मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराच्या बद्दल सरकारकडं आज बोलायला एकही वाक्य नाहीये. आणि मग आता सगळी सरकारची त्या अर्थाने बत्तीशी पडल्यानंतर आता माफी मागण्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणजे अस्मितेला तो जो काही दंश केला गेलेला आहे भ्रष्टाचाराच्या निमित्ताने असो किंवा निष्काळजीपणा असो, त्यामुळे आता आपल्याला माफी मागितल्याशिवाय पर्याय नाही. मग काँग्रेसनी काय केलं आज दिवसभरामध्ये? पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत म्हणून सगळीकडे तसे फलक झळकावले की पंतप्रधान माफी मागा. आणि मग पंतप्रधानांनी माफी मागितली, पण ती माफी मागत असताना त्यांनी पुन्हा एक जे काही छेडलेलं आहे ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या संबंधी काँग्रेसकडून जे काही वेळोवेळी अवमानकारक जे वक्तव्य केलं जातं, न्यायालयात ते प्रकरण नेलं जातं, मग त्या सावरकरांची तुम्ही माफी का मागत नाही असा प्रश्न केला. त्याआधी त्यांनी असं सांगितलं की दोन हजार तेरा मध्ये ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीने मला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं होतं, त्यावेळेला मी रायगडावर आलो, शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालो आणि आशीर्वाद घेतला होता. आता तो आशीर्वाद त्यांनी घेतला, मग निष्कलंक कारभार केला पाहिजे, भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, अस्मितेला धक्का लावला नाही पाहिजे. मग हे मात्र मोदी विसरलेत का असा प्रश्न निर्माण झाला. आणि मोदींवर ही माफी मागायची वेळ आणली कोणी, तर ती भ्रष्टाचाराने बरबटलेल्या या यंत्रणेने आणलेली आहे. मग त्या यंत्रणेचे कोण कोण आहेत मुख्य आरोपी? देवेंद्र फडणवीस आहेत का, एकनाथ शिंदे आहेत का, अजितदादा पवार आहेत का, की केंद्रातले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आहेत, किंवा नौदल सेनेतले अधिकारी आहेत का, किंवा maharashtra सरकारच्या कला संचालनालय, सार्वजनिक बांधकाम खातं याच्यामधले बसलेले ते अधिकारी आहेत का? ही सगळी भ्रष्ट यंत्रणा. आणि त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर वेळ आली माफी मागण्याची. असं क्वचितच कधी झालेलं आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माफी मागावी लागलेली आहे. आणि ज्या वाढवण बंधारा संबंधी विकासाचा मोठा जो पट तो मांडतात, तो पट मांडण्याच्या वेळेला त्यांनी सुरुवातीला सांगितलं की माझ्या मनामध्ये काही ज्या गोष्टी खदखदत आहेत त्याच्याबद्दल मला आधी बोलायचं आहे. असं करून त्यांनी सांगितलं की आमच्यावर संस्कार जे आहेत ते वेगळे झालेले आहेत, आमच्याकडून ती दुर्घटना झाली त्याच्यामुळे मी शिवभक्तांची माफी मागतो, शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो, असं दोन वेळेला त्यांनी सांगून माफी मागितली. आता असं झालेलं असताना विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे काही आपल्याला निमित्त मिळालेलं आहे त्याचं राजकारण तर झालंच पाहिजे असं विरोधक म्हणतात आहे. मग आता विरोधक असं म्हणतात आहे म्हणून फडणवीस, एकनाथ शिंदे यांची सुटका होणार आहे का? त्यांची सुटका होणार नाही याच्यात. त्याचं कारण काय की अजित पवार हे गुलाबी छायामध्ये जे काही प्रचार प्रसार करत आहेत ते करत असताना त्यांनी राजकोटच्या घटनेचा निषेध केलेला आहे, त्यांनी स्वतः मूक आंदोलन केलेलं आहे, त्यांनी तेरा कोटी जनतेची आधीच माफी मागून टाकलेली आहे आणि पुन्हा आज तर भरीस भर म्हणून पंतप्रधान पालघरला तिकडे येणार आहेत तेव्हा त्याच्या आधी अजितदादा पवार हे राजकोटला गेले, तिथं त्यांनी तिथं पाहणी केली, पत्रकारांशी त्यांनी बोलणं केलं आणि ते बोलत असताना ते म्हणले की हा इथे जो काही गैरकारभार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दोषींना शिक्षा झाली पाहिजे वगैरे वगैरे ते असं म्हटलेलं आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं असं ते विचारल्यानंतर ते असं म्हटले की अहो आता समिती नेमलेल्या आहेत, त्यांचा अहवाल तर येऊ द्या आणि त्यानंतरच मी काही निश्चित बोलू शकतो असं सांगून त्यांनी सारवासारव केलेली आहे. आता राजकीय दृष्ट्या महायुतीमध्ये थांबणार आहेत का अजितदादा पवार? आणि मग महा त्याची एक वेगळी चर्चा सुरू आहे. मग आता जर विरोधक या दुर्घटनेचं राजकारण करत आहे असं जर फडणवीस किंवा शिंदे म्हणत असतील किंवा स्वतः नरेंद्र मोदी म्हणत असतील तर मग अजितदादा पवार काय करतात आहे? ते तर सत्तेमध्ये बसलेले, त्यांना काही राजकीय काही कुठला मुलामा नाही का? ते ते असं का करतात आहे? ते आंदोलन करतात आहे, निषेध करतात आहे, माफी माग म्हणजे हे सगळं त्यांनी केलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी देखील त्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे काय? मग ही कुठली, ही तर राजकीय दुर्घटना आहे महायुतीमधली की अजितदादा पवार यांनी तसं बोलणं आणि मग त्याच्यामध्ये कुठेही मतैक्य नाही. आता वर्षा बंगल्यावर ज्या वेळेला बैठक झाली त्यावेळेला म्हणे की देवेंद्र फडणवीस हे ऑनलाईन उपस्थित होते, परंतु अजितदादा पवार ना ऑनलाईन होते ना प्रत्यक्ष होते. ते तर आपल्या सभा घेत फिरत होते आणि ते जे काही सांगायचं ते सांगत होते. आता मूळ जो मुद्दा आहे की याच्यामध्ये जो व्यवस्थेमधला जो भ्रष्ट कारभार जो आहे सगळा, की आता सार्वजनिक बांधकाम खातं हे कुणाकडे आहे? हे भारतीय जनता पार्टीचे ते रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे.
तिथे खासदार म्हणून कोण आहे तर नारायण राणे आहे. पुन्हा इकडं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतले वैभव नाईक आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले केसरकर आहेत. हे कोकणामधले सगळे वेगवेगळे वेगवेगळे नेते. आता ते त्यांची रणधुमाळी सुरू आहे, एकमेकांवर चिखलफेक करणं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परंतु प्रत्यक्ष खात्यामध्ये जे काही गोंधळ माजलेला आहे, भ्रष्ट काम झालेलं आहे, त्याचं करायचं काय? मूळ म्हणजे दोन अडीच कोटी रुपये त्या पुतळ्याला लागले म्हणतात, तसा खर्च झाला म्हणतात, पण बाकीचं जे काही गोष्टी झालेल्या आहेत त्याचं काय? आणि कुठलाही अनुभव नसताना एवढा मोठा विषय एखाद्या नवशिक्या माणसाला उगाच संधी द्यायची म्हणून किंवा आपल्या मर्जीतला म्हणून अशी संधी का दिली गेली? हे सगळे प्रश्न म्हणजे हे सुटणारे नाहीत. आता त्या चौकशी समितीचे अहवाल कधी येणार आहेत? त्याची काही काल कालमर्यादा ठरवून दिलेली आहे का? का आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतरच ही सगळी समिती सांगणार आहे? हे सगळे प्रश्न आहेत. म्हणजे ज्या तत्परतेने माफी मागावी लागली आणि या दुर्घटनेवर पडदा पाडायचा प्रयत्न केला गेलेला आहे, आता तेवढ्या तत्परतेने चौकशी करून नेमकं दोषींना शिक्षा होणार आहे का हे जास्त महत्वाचं आहे. आणि मग तो मुख्य आरोपी तर फरार झालेला आहे, मग आता सरकार करणार काय याचकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि सर्वसामान्य जनतेला हे सरळ सरळ दिसतंय. एक तर दोन गोष्टी प्रामुख्याने ज्या उघड झालेल्या आहेत, विरोधक हे मुद्दा उचलणार, ते त्वेषाने बोलणार, आणि दुसरीकडे भ्रष्ट कारभार सुद्धा असाच तो झाकला जाणार, हे सर्वसामान्य जनतेला कळत आहे. त्याच्यामुळं अस्मिता वगैरे, धर्म, जात, पंथ, पुतळे याचं राजकारण ते सुरूच राहणार. आता प्रकाश आंबेडकर यांनी तर असा आरोप केला की तो पुतळा जो आहे शिवाजी महाराजांचा तो पडला की पाडला असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस माफी का मागत नाही असं त्यांनी म्हटलं. आणि नाना पटोलेंनी काय म्हटलेलं आहे की हे छत्रपती शिवरायांच्या नावाने राज्य करतात पण सगळी पेशवाई सगळे हे हाकत असते, असं त्यांनी टोला लगावलेला आहे. म्हणजे आता बघा हे राजकारण ह्या दुर्घटनेचं हे असं कसं कसं कोणकोणत्या दिशेने फिरणार आहे. आणि सरकारकडून जो अपराध झालेला आहे त्याला क्षमा प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये दिसेल की लोक नेमकं काय देतात. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.